नमस्कार, जय Maharashtra. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे mukhymantri Majhi bahin ladki योजनेवरच आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्या ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात मी कालच लाईव्ह घेऊन सांगितलेला आहे. तर ऑक्टोबरचा हप्ता जो आहे आपला त्याचा GR आलेला आहे आणि आता GR आलेला आहे पण त्याच्यावर माहिती येणं आपल्याला अपेक्षित आहे, कारण का जोपर्यंत आपल्या mahila Bal Kalyan विभागाच्या mantri Aditi tatka माहिती देणार नाहीत की वितरण कधी होणार तोपर्यंत आपण याच्यावर काहीच बोलू शकत नाही. ज्या वेळेस ही अपडेट त्यांच्याकडनं येईल की वितरण 2 दिवसाच्या आत होणार आहे, लगेच आपलं वितरण चालू होतं. तरी सुद्धा मी सांगते 1 ते 10 तारखेच्या आत 100% आपल्याला वितरण होईल. जसं आपल्या दर महिन्यामध्ये वितरण होतं आपल्याला, तसंच जो आहे सेकंड आधार कार्डचा, तर या संदर्भात आपण एक फेसबुकला लाईव्ह घेतलेली आहे. त्याच्या अंतर्गत पूर्ण Maharashtra सरकारला आपल्या टॅग केलेला आहे, उपमुख्यमंत्र्यांना, आपले mukhymantri साहेब आदितीताई तटकरे, mahila Bal Kalyan vibhag आणि तसंच माझे जेवढेही आपले वरिष्ठ अधिकारी आहेत, आपले वरिष्ठ आहेत, त्यांच्या सगळ्यांना मी त्यांना टॅग करून आज एक लाईव्ह घेतली आहे याच मुद्द्यावर, सेकंड आधार कार्ड संदर्भात, कारण हा मुद्दा आपल्याला काही करून समोर आणणं गरजेचं आहे आणि आलेला पण आहे तो आत्ता, पण तरी आपण आपल्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं काम करत आहोत, जे कोणीच करत नाही ते आपण करत आहोत. ते आहे फेसबुकला सुद्धा फॉलो करा, कारण आपल्याला फेसबुक सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं यूट्यूब चॅनल महत्त्वाचं आहे. तर ही विनंती एक तुम्हाला करत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पतीचा आणि वडिलांचा आधार कार्ड. बघा, मी काल पण बोलले होते, सरकारने माहिती देणं गरजेचं आहे. पतीचा आधार कार्ड आणि वडिलांचा आधार कार्ड उपलब्धच नाही, त्याचे वेगवेगळे मुद्दे आहेत ते उपलब्ध नसण्याचं. आता कसं e-KYC करायचं, मग आईचं द्यायचं का आधार कार्ड, भावाचं द्यायचं का आधार कार्ड किंवा बहिणीचं द्यायचं का, कोणाचं आधार कार्ड सरकारला अपेक्षित आहे, असं कुठल्या नातेवाईकाचं आधार कार्ड द्यायचं ते सरकारने सांगावं. मला बऱ्याच महिला असं म्हणतायत की ताई आम्ही पतीच्या नावाने फॉर्म भरलाय पण वडिलांचं आधार कार्ड दिलंय. आता असं काही करू नका, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलंय, कोणाचंही डॉक्युमेंट्स देऊन आधार कार्ड देऊन e-KYC करू नका, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे अडचण निर्माण होऊ शकते, कारण नावामध्ये तफावत जाणवेल. लक्षात ठेवा, नावामध्ये तफावत जाणवेल, कारण का फॉर्म भरलेलं नाव वेगळा होईल ना, मिडल नेम सरनेम वेगळं होईल आणि इकडं नाव वेगळं होईल, मग तुम्ही त्यावेळेस कसं करणार आहात? हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे असं काहीही करू नका आणि तुम्हाला प्रॉब्लेम होईल असं काही e-KYC करायला जाऊ नका. तर अजून तरी आपल्याला पती किंवा वडिलांच्या आधार कार्ड संदर्भामध्ये सरकारने माहिती दिली नाही, पण मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय 100% ह्याच्यावर खात्रीशीर माहिती आपल्याला अपेक्षित आहे आणि ती सरकारकडून येणार आहे की कोणाचा आधार कार्ड देऊन e-KYC करायची. आणि जोपर्यंत सरकार हे सांगणार नाही तोपर्यंत पब्लिक होणार नाही, पब्लिक जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत e-KYC पण होणार नाही. आता राहिले किती बाकी आपल्याकडे 17 दिवस, बरोबर. आता 17 दिवसामध्ये सर्व महिलांना e-KYC करायची आहे. तसं मी काल सांगितले तुम्हाला लाईव्हमध्ये, ज्यांच्याकडे पतीचं वडिलांचं आधार कार्ड उपलब्ध आहे त्यांनी सर्वांनी e-KYC करून घ्या, कोणीही वाट बघू नका, थांबू नका. बाकी ज्यांच्याकडे e-KYC करण्यासाठी सेकंड आधार कार्ड उपलब्ध नाही त्यांनी मात्र थोडंसं थांबा, ह्याच्यावर अपडेट येईल. चुकीचे डॉक्युमेंट देऊन e-KYC करू नका.
कालही याच मुद्द्यावर बरेच प्रश्न आले. त्याच्यात दुसरा तिसरा जो प्रश्न आहे आपल्याला तो असा आहे, ताई आमच्याकडनं चूक झालेली आहे ई-केवायसी मध्ये, तुम्ही काहीतरी करा, आम्हाला एडिटचं ऑप्शन द्या. तर या मुद्द्यातही मी सरकारशी मगाशीच लाईव्हमध्ये बोललेली आहे की याच्यावर सुद्धा सरकारने माहिती देणं गरजेचं आहे. कारण का आता ई-केवायसी मध्ये होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी जर तुम्ही होय केले तर आता आपण काहीच करू शकत नाही. जात पडताळणीमध्ये चूक झाली आहे तर आता आपण काहीच करू शकत नाही, कारण का तिथं एडिटचं ऑप्शनच उपलब्ध नाही, त्यामुळे एडिट करू शकत नाही. मला बऱ्याच महिलांनी एक प्रश्न विचारला की ताई आम्ही e-केवायसी परत करू शकतो का? अजिबात नाही. तुमची एकदा e-केवायसी झाली तुम्ही परत e-केवायसी करू शकत नाही, कारण जेव्हा तुम्ही लॉग इन करणार पोर्टलवर तेव्हा तुम्हाला तिथं असं दाखवणार की तुमची e-केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांदा e-केवायसी करू नाही शकत. त्यामुळे पहिल्यांदाच e-केवायसी करते वेळेस व्यवस्थित e-केवायसी करा, कुठलीही चूक करू नका. तशी माहिती आपण सर्व आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आज तुमच्या प्रश्नाची सगळी उत्तरं मिळाली असतील. जे महत्त्वाच्या 2-3 कमेंट आल्या त्या त्याचे उत्तरं दिलेली आहेत. तुम्ही ज्या योजनांची माहिती मला मागितली त्याची माहिती घेते, लवकरच तुम्हाला तेही व्हिडिओ मी शेअर करणार आहे, काळजी करू नका. माझ्या सगळं लक्षात असतं, फक्त वेळेअभावी थोडंफार इकडं तिकडं होत असतं. आज फेसबुक आणि यूट्यूब दोन्हीही चालवायचं आहे, दोन्हीकडेही आपल्याला लाईव्ह घ्यायचे, कारण का सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फेसबुकला पण लाईव्हला या, म्हणून मी आज फेसबुकला सुद्धा लाईव्ह घेतली. मी पहिल्यांदा फेसबुकला योजनेवर लाईव्ह घेतली. नक्कीच फेसबुकला व्हिजिट करा, फॉलो करा. गुगलला मला सर्च करू शकता Manisha Dhumal official नावानी किंवा फक्त मनीषा धुमाळ नावानी. गुगलसुद्धा आपली माहिती तुम्हाला सर्व त्या ठिकाणी देत असतं. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. थांबा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. हे करायला एकही रुपया लागत नाही, पण का करायचं आहे, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल आवडत नाही तर नाही केलं तरी चालेल. शेअर जरूर करा, जेणेकरून हे प्रॉब्लेम त्या महिलांचे आपल्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सॉल्व्ह होतील. चला तर मग भेटू परत. धन्यवाद.